बाबा कृपा हो आम्हावर, पालखी घेतो मी खांद्यावर.
साईराम मित्रांनो, दिवस चौथा. आता सकाळचे वाजले 3 आणि आजचा रात्रीचा स्पॉट आहे वंजारवाडी. तर आता पालखी निघायच्या तयारीत आहे आणि आज थोडा उठायला आम्हाला लेट झाला म्हणून तुम्हाला आरती वगैरे दाखवताना आली. तर दुपारची आरती वगैरे तुम्हाला नक्की दाखवेल. तर भेटू आपण पुढे. त्या मित्रांनो, आता पहिला झेंडा निघालेला आहे स्पॉटवरनं. माऊली, आता वाजले सकाळचे 6 आणि आता थोडा वेळ आता चहाचा स्पॉट येईल, तर भेटू आपण तिकडे. आता आम्ही चहाच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तेव्हा पालखी. साईराम मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही आतापर्यंत 10 किलोमीटर तरी डिस्टन्स कव्हर केलाय. आता इथनं 5 ते 6 किलोमीटर वरती नाश्त्याचा स्पॉट आहे, तर भेटू आपण तिकडे. साईराम माऊली, तर आम्हाला पुढे असे एक माऊली भेटलेत ना, तर ते तुम्ही बघा, सकाळ सकाळी आमच्या समोर हात जोडतात. साईराम साईराम साईराम. तर साईराम मित्रांनो, आता तुम्ही सकाळचा व्ह्यू बघा किती भारी आलाय आणि तो गाव पण किती सुंदर वाटतोय तिकडे. आणि आता नाश्त्याचा स्पॉट पण आलाय, तर भेटू आपण नाश्त्याच्या स्पॉट वरती. उपमा खाताना, उपमा आहे का काय माहित नाही, तर बघू. मागच्या वेळी उपमा होता, तर आम्ही अंदाज लावतो उपमा असेल. तर साईराम मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतोय, बांदल आणि मी. आम्ही थोडा पाठी राहिलेलो, लेट आला म्हणून थोडा लेट नाश्ता करतो आम्ही. मित्रांनो, आम्हाला आता रस्त्यात विजू माऊली भेटलेत. तर विजू माऊली, तर आपला खास मित्र राज नाही आला तर तुम्हाला कसं वाटतंय?
कसं वाटतं म्हणजे दुःखात वाटतो भाऊ. रोज माझ्या असणारा आमचा छोटा गाणे माझ्या बाबूचा लाडका राज.
राज दमला का? दरवेळी विजू माऊलींसोबत चालायचा, पण यावेळी ना आला.
मग काय नाही, ते खूप आठवण येते राजची.
तर राजला दोन शब्द बोला काहीतरी, लवकर या.
राज, तू कुठे असेल तर तू लवकर ये सुट्टी काढून, आम्ही तुझी खूप आठवण काढतोय. आणि बाबू आमचा रडतोय ते.
हा
जाम रडतोय भाई, तुझी आठवण येते. हो, चालायला कोण नाही.
हा, बोला.
काय बोलू? Raj काय
Raj, Raj I miss you.
Raj I miss you.
हा, राजपर्यंत हा मेसेज जाईल.
हा.
लवकर ये बोल, लवकर ये.
राज, राज लवकर आहे, I miss you.
तर साईराम माऊली, आता आम्ही हवेनी चालता चालता एका गावात आलोय. गावाचं नाव काय माहित नाही. आणि थोडा वरती 1 ते 2 किलोमीटर वरती आश्रम आहे. त्या आश्रमात दुपारचा स्पॉट आहे आणि पालखी थोडी पुढे आहे. आम्ही थोडा लेट म्हणजे लेट आलो पाटणा, कारण की विजू माऊलींना त्यांचे साईबंधू भेटलेले दुसऱ्या पालखीतले, तर ते जरा भेट भेट करत होते, गला भेट, म्हणून आम्हाला लेट झाला यांच्यामुळे, विजू माऊलीमुळे. तरी पालखी भेटली आम्हाला पुढे, तर जाऊ पुढे आणि बघू. साईराम माऊली, आता आम्ही दुपारच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे आश्रममध्ये.
हा काय आश्रम आणि इकडे लहान लहान पोरं बघा खेळतायत. तर आता हा दुपारचा स्पॉट आहे. बघा रांगोळी वगैरे काढली आहे. आश्रम बघा, आश्रम मधली पोरं बघा. आम्ही इकडनं 3 ते 4 वाजता निघू आणि मग भेटतो मी तुम्हाला पुढे, ब्लॉग कंटिन्यू करतो. ही का लहान पोरं सर्व कशी उभी आहेत बघतायत. माझं तिसरं वर्ष आहे वारीचं, तर मी 3 वर्ष झाली इथं बघतोय. तर खूप भारी भारी पोरं असतात ही बघा. तर भेटू आपण पुढे, ब्लॉग कंटिन्यू करेल मी. तर आता आम्ही जाऊन आंघोळ करतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो. हे बघा लहान पोरं, हे बघा. तर साईराम माऊली, तर आता आम्ही दुपारच्या स्पॉटवर आंघोळ करतोय. तर थोड्या वेळात भेटू तुम्हाला. आता मी फोन चार्जिंगला लावायला चाललोय, थोड्या वेळाने एडिटिंग करेल आणि मग रात्री ब्लॉग टाकेल. तर ब्लॉग तुम्ही नक्की बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण थोडा पुढे. साईराम मित्रांनो, आता बाबांचा अभिषेक झालेला आहे आणि आता आरतीची वेळ झालेली आहे. थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे. तर साईराम मित्रांनो, तर शाळेतल्या मुलांनी बघा काय भारी प्रार्थना केली. साईराम माऊली, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज जेवताना व्हिडिओ नाही काढताना आली कारण फोन चार्जिंगला लावलेला. तर भेटू आता पुढे पालखी निघतात. मित्रांनो, सकाळची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. सकाळी इथे लहान पोरांचे ना ड्रॉइंग कॉम्पिटिशन वगैरे होतं, तर त्याचा आता बक्षीस समारंभ आहे. तर थोड्या वेळात ते पण मी दाखवेल तुम्हाला. आणि हा पोरगा बघा इकडे कसा लहान पोरगा खीर खातोय.
ही मुलं कोणाचं ऐकतच नाही. ही मुलं असो, ही मुलं असो, शिक्षण पाहिजे.
तर साईराम माऊली, आता पालखी निघते दुपारच्या स्पॉटवर ना वंजारवाडीकडे. आता इकडनं निघताना ना एक चांगली गोष्ट बघायला भेटेल तुम्हाला. ते आश्रममधली पोरं आहे ना सर्व दोन्ही साईडला ना हात जोडून उभे असतात. मागच्या वेळी मी बघितली, मागच्या वेळीच्या ब्लॉगमध्ये पण आहे आपल्या.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
तर साईराम मित्रांनो, आता पालखी स्पॉटवर निघालेली आहे आणि हे बघा पुढे पब्लिक किती चालते. तर साईराम मित्रांनो, तर न्यूजला खूप दाखवत होते कसारा सिन्नरमध्ये खूप बिबटे वगैरे फिरतात. तर खरं म्हणायला गेलो तर हा बघा आमच्या होतात बिबटा फिरतोय.
हा बिंदास बिंदास.
हा बघा बिबट्याचा आवाज काढ, बिबट्याचा आवाज काढ.
बिबट्या. मला नाही.
काढ लवकर काढ.
मला नाही माहिती कोणते.
आमच्यातला बिबटा सकाळ सकाळी फिरतो जॅकेट बिकेट घालून, बघा हाच तो. तर साईराम माऊली, आता चहाचा स्पॉट आलेला आहे. हे बघा चहा, चाय चाय, चला चहा पिऊ. साईराम भेटला भेटला. तर साईराम माऊली, आता आम्ही चहा प्यायला बघा कुठे बसलोय, शेतामध्ये. आणि इकडे ट्रॅक आहे पटरीच्या बाजूला इथे, आणि पालखी तिकडे थांबली आहे. तर आता चहा पिऊन भेटू. 6 किलोमीटरवर इथनं वंजारवाडी आहे. तर भेटू पुढे चालता चालता. आपल्यासोबत आहेत मोन्याबाई. इकडे एक कुत्रा होता, तर ते मोन्याला कुत्रा चावलेला, त्याची आठवण आली इथं बघून. आणि आपल्यासोबत बघा वाघ आहे, वाघ,
कृष्णाचा वाघ, कृष्णाचा वाघ,
कृष्णाचा वाघ, कृष्णाचा वाघ. आमचा एक फेमस डायलॉग आहे कृष्णाचा वाघ. हा वाघ कृष्णाचा वाघ.
कल्लू भाई बोलतो, कल्लू भाई.
नाही, तो नाही कृष्णाचा वाघ, तूच आहे कृष्णाचा वाघ.
कल्लू भाई.
तर साईराम माऊली, आम्हाला बिबट्या भेटलाय. आम्ही त्याला इथं गाडीत बंद करून ठेवलाय. हा बघा, थोडा थोडा दिसत असेल तुम्हाला. तर त्याला आम्ही गाडीत बंद करून ठेवलाय. तर आम्हाला घाबरायची काही चिंता नाही. तरी आमच्यासोबत एक बिबटा फिरतो इथं.
जॅगवार.
सॉरी सॉरी सॉरी, जॅगवार फिरतोय आमच्यासोबत.
कृष्णा वाघ, कृष्णा वाघ. कल्लू कल्लू भाई चालतोय बघा कसा.
आमच्यात नवीन नाव आहे त्याचं, कृष्णा द वाघ. कुठल्या कार्टूनचं नाव ऐकून आला काय माहिती. निघायच्या आधी कुठला तरी कार्टून बघत होता वाटतं. आल्यापासून एकच डायलॉग मारतोय, कृष्णा द वाघ, कृष्णा the Wagh. Jaguar, Jaguar आहे आमच्यासोबत. आमच्यासोबत चित्ता बिबट्या काय आला तरी आम्ही काय घाबरत नाही. आमच्या सोबतीला जॅगवार आहे. तर भेटू पुढे. जय साईनाथ. तर साईराम माऊली, इथे दोन पालख्यांची ग्रेट भेट झालेली आहे. साईनाथ महाराज की जय, जय जय.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
तर साईराम माऊली, आता इकडनं पुन्हा एक दिंडी येते आणि इकडे आमची साई माऊली दिंडी. जय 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 थांब.
ज्ञानदेवा तार तो जविले ज्ञानदेवा तार.
आज खूप दिंड्या भेटल्या, तर या सर्व दिंड्या त्र्यंबकेश्वरला चालल्यात. खूप हे बघा, खूप भाविक चाललेत, भाविक
तुकाराम,
तुळशीला लावणी गंध.
तर साईराम मित्रांनो, आता आम्ही स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आणि आता भजन पण जोरात झालं. आता आरतीची वेळ झाली आहे, तर आता आरती करून बॅग वगैरे बघायला जाऊ तिकडे ऑल डे. तर साईराम मित्रांनो, आता आरती वगैरे झालेली आहे आणि इकडनं बॅगावरनं बाचाबाची चालली आहे, बॅगा लावल्या हे लावल्या. तर आता बघू पुढे काय होतं. हे बघा इकडे.
मागण्याची आता तुम्हा देवादिदेवा देवादिदेवा आरे बाबा शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर पाव माझे आई पाव माझे आई नाव पाव माझे आई सर्वं भव देव देवं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
तर साईराम माऊली, आता आरती वगैरे झालेली आहे, तर कपडे चेंज करू. आता आम्ही जेवायला चाललोय, तर भेटू आपण जेवायला. तर साईराम माऊली, आता आम्ही जेवायला चाललोय आणि आजचं जेवण गावाकडनंच असतं वंजारवाडीतनं. तर आता आम्ही जेवायला चाललोय. यश आणि बांधल पुढे गेलेत, तर मी जातो, तर भेटू आपण जेवायला. तर साईराम माऊली, आता आम्ही जेवायला बसलोय. आजचं जेवण बघा वंजारवाडीतलं. इकडे विनोद बसलाय, इकडे बाबू बसलाय आणि तिकडे वरुण बांदल बसलाय. तर जेवू आणि नंतर भेटू. आया हूँ तेरे दर पे सवाले, दर पे सवाले.
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 10 आणि आता आम्ही झोपाची तयारी करतो. इकडे आहे आमचं जय, इकडे विनोद, तिकडे आहे गाय. तर आम्ही आता झोपतो. ब्लॉग एडिट करून मी उद्या सकाळी टाकेल. तर भेटू आपण उद्या सकाळी. सिन्नर घाट आहे उद्या सकाळी. आणि तो 3 वर्ष अगोदरपासून नवीन स्पॉट चालू झाला आहे. आता तिकडे पेट्रोल पंपावरती उद्याचा स्पॉट आहे संध्याकाळचा. तर भेटू आपण उद्या सकाळी. जय साईनाथ.